भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा. लोकसभेची निवडणूक लागली आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी मागच्या 10 वर्षात जी विकासाची गंगा या देशामध्ये आणली त्या मुद्द्यावरती ही निवडणूक होतीये. प्रामुख्यानं मंगळवेढ्यासाठी modi सरकारने काय केलं, मंगळवेढा पंढरपूरसाठी, तर त्या ठिकाणी मंगळवेढा पंढरपूर रस्ता असेल, मंगळवेढा solapur रस्ता असेल, त्या ठिकाणी पंढरपूरचा पालखी मार्ग असेल, पंढरपूर आळंदी असेल, तुकोबारायांचा पालखी मार्ग, संत माऊलींचा पालखी मार्ग, हे हजारो कोटींचे प्रोजेक्ट solapur जिल्ह्यासाठी जवळजवळ 40,000 कोटी रुपयाचे रस्ते देण्याचं काम modi साहेबांनी केलं. आपण अनेक वर्षापासून पंढरपूरला जात होता, त्या ठिकाणी आपण पाहिलं की रस्त्याची अवस्था काय होती, परंतु आपल्या सरकारच्या काळामध्ये पंढरपूर मंगळवेढा असा रस्ता झाला, त्या ठिकाणी पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. हे शक्य झालं modi साहेबांमुळे. गेले अनेक वर्ष पिढ्याना पिढ्या त्या ठिकाणी आपला राम मंदिराचा प्रश्न होता. आपण सगळ्यांना राम राम म्हणतो, परंतु आपला 500 वर्षापासूनचा गुलामीचा कलंक जो आहे त्या ठिकाणी पुसून टाकला आणि हिंदूंचा आराध्य दैवत राम मंदिर बांधायचं काम modi साहेबांनी केलं. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जे काही केलं त्या मुद्द्यावर आम्ही जिंकणार आहे. दादांनी सांगितल्याप्रमाणे ही निवडणूक त्या ठिकाणी एका माजी मुख्यमंत्र्याच्या राजकारणाच्या विरोधातली निवडणूक आहे. ही निवडणूक या ठिकाणी ram satpute उमेदवार या निवडणुकीत नाहीये, तर प्रधानमंत्री मोदीजी या निवडणुकीमध्ये उमेदवार आहेत. आता दादांनी सांगितल्याप्रमाणे 2.5 वर्ष दादा म्हणावं लागेल, 2च वर्ष, 2 वर्षामध्ये जेवढा निधी या पंढरपूर मंगळवेढ्यासाठी आलाय, हे मुख्यमंत्री असताना त्यांनी या मंगळवेढा पंढरपूरसाठी काय केलं याचा हिशोब दिला पाहिजे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये आपल्याला विचारावं लागेल मुख्यमंत्री काय करू शकतात हे आपण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पाहिलंय. मुख्यमंत्री काय करू शकतात हे आपण शिंदे साहेबांच्या माध्यमातून पाहिलंय. हे मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी solapurमध्ये एक उद्योग आला नाही, solapurमध्ये त्या ठिकाणी केंद्र सरकारचा एकही त्या ठिकाणी प्रोजेक्ट आला नाही, पंढरपूर मंगळवेढ्याच्या पाण्याचा प्रश्न यांना कधी सुटला नाही. सरकार भाजपचं, देणारे भाजपवाले, 24 गावातली जी उपसा सिंचन योजना आहे ती भाजपने मंजूर केली आणि नंतर म्हणायचं मी इकडे बोलले होते तिकडे बोलले होते. काय संबंध आहे? काय संबंध आहे? भाजपचं सरकार आहे, मंत्री सगळे भाजपचे आहेत, त्यामुळे जो मंगळवेढ्यातील काही गावांना जो दुष्काळाचा प्रश्न भेडसावत होता याच्यासाठी उपसा सिंचन योजना जी आहे ही भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेली आहे. तुमच्या एका मताने काय केलं तर 24 गावाला जो दुष्काळाचा कलंक लागला होता ते पुसून टाकण्याचं काम तुमच्या एका मताने केलेलं आहे. तुमच्या एका मताने काय केलं तर मंगळवेढा solapur रस्ता जो आहे तो तुमच्या एका मताने केला. मित्रांनो, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी मोठमोठे प्रश्न जे आहेत ती सोडवणारी निवडणूक आहे. त्याच्यामुळे आपल्याला अतिशय विनम्रतेने सांगतो, एका कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. आपल्या सगळ्यांचे पाहुणे रावळे माळशिरस तालुक्यामध्ये असतील. आपण माळशिरस तालुक्यातले, मी तुम्हाला 2 लाख नंबर देतो, त्यातले कोणते 100 काढायचे, आमदार कसा विचारायचं, त्या 100 पैकी 98 सांगणार आमदार एकदम कर्तबगार आहे. त्यावेळेस माळशिरस तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आमदारकीच्या निवडणुकीची तयारी करत होतो. 5 ते 7 लोक माझ्यासोबत होते ज्यावेळेस आलो त्यावेळेस. आणि जेव्हा solapur विधान लोकसभेची निवडणूक डिक्लेअर झाली, आपण बघू शकता, आपण बघितलं असेल माझ्या फेसबुकला, 15,000 लोक माझ्या त्या ठिकाणी घराच्या तिथं त्या ठिकाणी आले होते. हे मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून कमवलं. त्याच्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक आपल्या सगळ्यांना विचारात घेतली पाहिजे. ते म्हणतात आमच्या पप्पावर बोलू नका, आमच्या वडिलावर बोलू नका म्हणतात. तुम्ही शिंदेच्या घरात जन्माला आलात म्हणून तुम्हाला उमेदवारी आहे. शिंदेच्या घराण्याने या सोलापूरसाठी काय केलं याचा हिशोब द्यावा लागेल, याचा हिशोब द्यावा लागेल. solapur मधले उद्योग संपवले, solapur मध्ये त्या ठिकाणी यांनी IT park येऊ दिलं नाही, सोलापूरचं विमानतळ यांनी केलं नाही. त्या ठिकाणी दक्षिण आफ्रिकेमध्ये आणि त्या ठिकाणी नॉर्थ ईस्ट मध्ये चहाचे मळे यांनी स्वतःचे सुरू केले. सोलापूरला भकास करून सोलापूरची वाट लावायचं काम केलं. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला मित्रांनो, एक कार्यकर्ता निवडणूक लढतोय आणि कार्यकर्त्याच्या मागे तुमच्यासारख्या प्रमुख कार्यकर्त्यांनी उभं राहिलं पाहिजे. आणि मी दाखवतो तुम्हाला खासदार काय करू शकतो येत्या काळामध्ये. त्या ठिकाणी छोटे छोटे मुद्दे जे आहेत, नगरसेवक गटार तुंबलंय किंवा काय झालंय, पाणी नाही आलं नळाला, या विषयासाठी तुम्ही सगळे समर्थ असता कार्यकर्ता म्हणून. परंतु पुढच्या 50 वर्षामध्ये solapur मतदारसंघामध्ये काय मुद्दे आले पाहिजे, सोलापूरचा विकास काय झाला पाहिजे, सोलापूरमध्ये IT park झालं पाहिजे, solapur शहरामध्ये त्या ठिकाणी चांगलं एअरपोर्ट झालं पाहिजे, ग्रामीण भागामध्ये उद्योग आले पाहिजे, याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. इच्छा नव्हती त्यांच्यावरती बोलायची आणि त्यांच्यावर बोलावं त्या ठिकाणी, असं त्यांनी काही केलेलं नाहीये. परंतु त्यांनी सुरुवात केली. यांचा भूगोल इतका कच्चा आहे की माळशिरस तालुका solapur जिल्ह्यात आहे का नाही यांना माहित नाहीये. चूक त्यांची नाही, त्यांच्या कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये भूगोलच्या शिक्षकांनी त्यांना नीट शिकवलं नसेल की माळशिरस तालुका हा solapur जिल्ह्यात आहे, तिथला मी आमदार आहे आणि मला पत्र लिहायला बसते पाठवत होते.
तुमचं स्वागत आहे म्हणे. आम्ही solapur जिल्ह्यातला आमदार आहे, solapur जिल्ह्यातील जनतेचे कामं केलेत, हजारो लोकांचे ऑपरेशन केलेत. यांनी यांच्या मतदारसंघामध्ये जितका निधी 15 वर्षात आणला नसेल तितक्या कोटीचे ऑपरेशन मी माझ्या माळशिरस तालुक्यातल्या जनतेसाठी केलेत. 2 दिवस मतदारसंघात यायचं, महिन्यातून दादा, आणि 15 दिवसाचे फोटो काढून पाठवायचे आणि 15 दिवस ते चालवायचं. ताईंनी इकडे भेट दिली, तिकडे भेट दिली. हे असले धंदे राम सातपुतेने केले नाही. तर म्हणतात सोलापूरची लेक. भावांनो, काय खरं नाही. एक पक्क सांगतो की सोलापूरकरांसाठी तुम्ही काय केलं त्याचा हिशोब द्या. एखाद्या विडी कामगाराची मुलगी असती आमची माता भगिनी, तर आम्ही म्हणलो असतो सोलापूरची लेक. एखाद्या त्या ठिकाणी गारमेंटच्या कंपनीमध्ये काम करणारे एखाद्या सामान्यांची मुलगी असते तर आम्ही सोलापूरचे लोक. पंढरपूरच्या एखाद्या सामान्य कुटुंबातली शेतकरी परिवारातली मुलगी असती तर आम्ही म्हणलो असतो सोलापूरची लेक. काही नाहीये, ही शिंदेची लेक या आहेत म्हणूनच त्यांना तिकीट भेटलंय. ही लढाई सरळ सरळ आहे. एका माजी मुख्यमंत्र्याची मुलगी विरोधात एक सामान्य परिवारात कष्टाने मनगटाच्या जोरावरती संघर्ष करून पुढे आलेला कार्यकर्ता, ही निवडणूक अशी आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, या निवडणुकीमध्ये विरोधक काय म्हणतील, काय बोलतील, केंद्रामध्ये भाजपचं सरकार येणार आहे, राज्यामध्ये सुद्धा भाजपचं सरकार येणार आहे. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे, यांच्या आडातच नसेल तर पवऱ्यात येणार कुठून आहे? आडातच नसेल तर पवऱ्यात येणार कुठून आहे? मोदीजी तिथून त्या ठिकाणी बटन दाबतील आणि आपल्याला इथला विकास होईल. यांचं सरकार होतं, नुसते घोटाळेच होते. हे गृहमंत्री होते, हे म्हणले होते हिंदूंना आतंकवादी. आपण जो गंध लावतो ना भगवा, आपण स्वतःला हिंदू म्हणून घेतो. या देशामध्ये 75 वर्षामध्ये कोणाची हिंमत झाली नाही, या ठिकाणी कोणता माईका लाल जन्माला आला नाही जो आमच्यासारख्या हिंदूंना आतंकवादी म्हणेल. हा सोलापूरला लागलेला कलंक आहे. तुम्हा आम्हाला हिंदूंना, प्रभू रामचंद्राच्या भक्तांना आतंकवादी म्हणायचं काम केलं, याचा हिशोब त्यांना द्यावा लागेल. हे मुख्यमंत्री झाल्यानंतर दादा काय करतात, समजा की कुणी त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघात विकास झाला पाहिजे म्हणून निधी आणतं, एखादी मोठी योजना असेल, एखादा मोठा प्रोजेक्ट असेल, त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणलं की स्वतःच्या मतदारसंघात घेऊन जातात. हे मुख्यमंत्री झाले, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, पोटा नावाचा कायदा होता तो 2002 साली महाराष्ट्र सरकारने सुरू केला, प्रिव्हेन्शन ऑफ टेररिस्ट ऍक्ट. पोटा नावाचा एक कायदा आहे जो की आतंकवादी, जे कोणी लोक आतंकवादी आहेत त्या ठिकाणी लोकांच्या हत्या करतात, बॉम्बस्फोट करतात, अशा लोकांना कायमचा आत टाकण्यासाठी तो पोटा नावाचा कायदा होता.
यांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या काय केलं तर पोटामध्ये solapur मधले 12 जण 12 अतिरेकी वाचवायचं काम केलं. त्याची लिस्ट मी तुम्हाला देतो. यांनी काय केलं तर त्या ठिकाणी पोटाच्या अंतर्गत त्या ठिकाणी तुष्टीकरणाचं राजकारण केलं आणि 11-12 अतिरेक्यांना सोडून देण्याचं काम केलं. पोटा कायद्याचा मध्ये जे अटक होते ज्यांच्यावर लागला होता किंवा लागणार होता अशा 12 अतिरेक्याला वाचवायचं काम केलं. त्यामुळे तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल की 2014 पूर्वी या देशामध्ये रोज अतिरेकी हल्ले व्हायचे, परंतु मतांच्या लांगुल लुंचनासाठी यांनी कधीही अतिरेकीवर कारवाई केली नाही. आणि 2014 नंतर पाहतोय एक सुद्धा अतिरेक्याचा हल्ला झाला नाही. जर झाला तर त्याला त्या ठिकाणी घुसून जशास तसं ठोकायचं काम मोदीजीने केलं. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये पाहताना solapur चे प्रश्न, solapur च्या जनतेचे प्रश्न हे आहेतच, परंतु देशाची बॉर्डर सुरक्षित राहिली पाहिजे, देशामध्ये नवीन नवीन प्रोजेक्ट आले पाहिजे. दादाने सांगितल्याप्रमाणे एकेकाळी हा देश 10व्या नंबरची अर्थव्यवस्था होते. modi साहेबांनी 9 वर्षामध्ये या ठिकाणी या देशाची अर्थव्यवस्था जगात 5व्या नंबरला आणली. एकेकाळी चायनाचे मोबाईल आपल्या हातात असायचे, परंतु जगामध्ये 2 नंबरचं मॅन्युफॅक्चरिंग मोबाईलचं जर कुठं होतंय तर भारतामध्ये होतंय. लाखो करोडो लोकांना रोजगार देण्याचं काम modi साहेबांनी केलं. या देशामध्ये रस्त्यांची अवस्था काय होती आपण पाहिलेली आहे, परंतु जगामध्ये 1 नंबर इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारा देश कुठला आहे तर तो भारत आहे. एकेकाळी शेतकऱ्यांना कधी न विचारणारे हे काँग्रेसवाले आता शेतकऱ्यावर बोलायला लागले. मोदीजी त्या ठिकाणी बटन दाबतात आणि मंगळवेढ्याच्या खेड्यापाड्यातील, नंदेश्वर असेल, खेड्यापाड्यातील सगळ्या गावातील शेतकऱ्याच्या खात्यावरती 6,000 रुपये जमा होतात. त्याच्यामुळे आपल्याला विचार करायचं, ही निवडणूक करत असताना आपण आपले नातेवाईक, कार्यकर्ते सगळ्यांना खाली सांगायचंय की ही देशाच्या अस्तित्वाची, धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे, solapur च्या विकासाची निवडणूक आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की मी solapur जिल्ह्यातला आमदार आहे, solapur मध्ये राहतो, यांच्यासारखं त्या ठिकाणी निवडून येऊन मुंबईतल्या साऊथ मुंबईमध्ये राहत नाही आम्ही. मी solapur मध्ये राहणारा आमदार आहे आणि जनतेसाठी रक्ताचं पाणी करणारा आमदार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला, हे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ही भूमी संतांची भूमी आहे, ही संत दामाजींची, त्या ठिकाणी संत चोखामेळाची, अशा अनेक संतांच्या पदस्पर्शाने, लाखो वारकऱ्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला, या निवडणुकीमध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या मागे ताकदीने महायुतीच्या मागे उभं राहावं. तुमच्या एका एका मताचा हिशोब देणारा मी आमदार आहे. तुमच्यासाठी येत्या काळामध्ये इथं उद्योग आले पाहिजे, इथं विकास झाला पाहिजे, मोठमोठे प्रोजेक्ट, प्रामुख्यानं खासदारांचं काम जे असतं ते काम मोठमोठे प्रोजेक्ट जे आहेत त्या ठिकाणी मंजूर करून आणायचे आणि त्याच्यासाठी येत्या काळामध्ये आपण सगळे मिळून काम करू. मी विश्वास देतो, भाजपाने काय केलं तर जुलैमध्ये विमानतळाचं काम पूर्ण होईल आणि जुलैमधून त्या ठिकाणी solapur विमानतळ अतिशय चांगल्या पद्धतीचं सुरू होईल. भविष्यात इंटरनॅशनल एअरपोर्ट त्या ठिकाणी झालं पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करू. वंदे भारत सारखी ट्रेन या ठिकाणी सुरू झाली. अनेक प्रोजेक्ट modi साहेबांच्या काळामध्ये या देशामध्ये सुरू झाले. त्यामुळे तुम्हा कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं खाली उतरून जमिनीवर काम करून त्या ठिकाणी जास्तीत जास्त लीड द्यावं. दादांनी सांगितल्याप्रमाणे या पंढरपूर मंगळवेढामधून जास्तीत जास्त लीड आपण सगळ्यांना द्यावं आणि एका शेतकऱ्याच्या मुलाची ही लढाई आहे. त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्यांची राजकन्याच्या विरोधात एक तुमच्यासारख्या सामान्य शेतकरी परिवारात जन्माला आलेलो मी कार्यकर्ता आहे, जो संघर्षाने आलोय. माझ्या आईबापांनी कधी ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा लढवलेली नाहीये, त्याच्यामुळं मी त्या ठिकाणी संघर्षाने पुढे आलेलो कार्यकर्ता आहे. दादांना आणि सर्व कार्यकर्त्यांना तुम्ही काय जवळचाच मतदारसंघ आहे, त्याच्यामुळं माझ्या कामाची पद्धत माहिती आहे. आणि यांना माहित नसेल काँग्रेसवाल्यांना तर माझ्या फेसबुक पेजवर जरा 1-2-3 तास बसा, मी काय काम करतो त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल. आपण सगळ्यांनी मला बोलवलं, मान सन्मान दिला. आदरणीय दादांचे आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.